अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्रीकृष्ण जन्माष्टमी या दिवशी तुम्ही हे करा प्रभावी उपाय. हे उपाय तुमच्या आर्थिक स्थितीला सुधारण्यास आणि तुम्हाला धनवान बनवण्यासाठी आहे. या उपायानुसार तुम्ही जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाला पांढरी मिठाई किंवा खिरीचा प्रसाद द्या. या खिरीमध्ये तुळशीचे पान अवश्य घाला, त्यामुळे भगवान श्रीकृष्ण तुम्हावर प्रसन्न होतील. बोलताना तुळशीला 11 वेळा परिक्रमा करा, जीवनात सुख समृद्धी येईल. जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाचा अभिषेक केल्याने देखील तुमच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होते. तुम्ही या दिवशी दक्षिणावर्ती शंखात जल भरून कृष्णाचा अभिषेक करा. या उपायामुळे तुमच्यावर लक्ष्मीची कृपा सदैव राहते. जन्माष्टमीच्या दिवशी नैवेद्यात मूग व तुळस यांची डाळ लोण्यासोबत घालून भगवान श्रीकृष्णाला अर्पण करावी. असे केल्याने आर्थिक स्थिती सुधारेल. या दिवशी कृष्णाला प्रसन्न करण्यासाठी आता जो उपाय मी तुम्हाला सांगत आहे तो पूर्ण भक्तिभावाने केला तर त्याचं नक्कीच फळ मिळेल. या उपायानुसार जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून कुठल्याही कृष्णाच्या मंदिरात जाऊन तेथे तुळशीच्या माळेने पुढे सांगण्यात येत असणाऱ्या मंत्राचे 11 माळ जप करावे आणि शेवटी कृष्णाला पिवळे वस्त्र व तुळशीचे पान अर्पित करावे. मंत्र क्ली कृष्णाय वासुदेवाय हरी परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः हा मंत्र म्हणावा. जर तुम्ही या मंत्राचा जप करू शकला नाही तर फक्त पिवळ्या रंगाचे वस्त्र, पिवळे फळ व पिवळे धान्य दान करू शकता. याने देखील भगवान कृष्ण प्रसन्न होतात. तसेच लक्ष्मीची कृपा देखील तुमच्यावर सदैव राहते. हा उपाय ते लोक करू शकतात ज्यांनी आपल्या घराच्या मंदिरातच बालगोपाळाला स्थापित करून जन्माष्टमीचा सण साजरा करण्याची योजना आखली असेल. उपायानुसार जन्माष्टमी आरंभ होते, अर्थात रात्री ठीक 12 वाजता कृष्णाचे केशर मिश्रित दुधाने अभिषेक करा. हा उपाय तुम्हाला श्रीमंत करू शकतो.
कृष्ण कधीही असे जातकाच्या तिजोरीत दुजाभाव होऊ देत नाही. आर्थिक स्थितीला सुधारण्यासाठी किंवा त्याला योग्य बनवून ठेवण्यासाठी अजून एक उपाय आहे जो कोणी पण करू शकतो. त्यानुसार जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाची पूजा करताना मनापासून प्रार्थना करा आणि कृष्णाला रुपये अर्पित करा. पूजा संपल्यानंतर हे काही रुपये आपल्या पर्समध्ये ठेवा. याने तुमचा खिसा कधीही रिकामा राहणार नाही. या दिवशी तुळशी मातेसमोर भगवान श्रीकृष्णाच्या गोपाळा, गोविंदा, देवकीनंदन आणि दामोदर या चार नावांचा जप करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. असे केल्याने सर्व समस्या दूर होतील. शेवटचा उपाय या प्रकार आहे. जर तुम्हाला तुमच्या कामात अडचणी येत असतील तर या दिवशी तुळशीला लाल ओढणी अर्पण करा. लड्डू गोपाळ श्रीकृष्ण यांची कृपा प्राप्त होण्यासाठी कमेंटमध्ये श्रीकृष्ण हरे कृष्ण लिहायला विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. श्रीकृष्णाला नारळ पाणी अर्पण करा. शरीरातील उष्णता कमी होते. गंगाजलाने घरातील सर्व दरवाजे शिंपडा. आरोग्यदायी आणि ऊर्जा वाढते. पाळण्याजवळ कापूर पेटवा. हवेतील जंतू नष्ट होतात. मोरपंख देवघरात ठेवा. मानसिक थकवा कमी होतो. जन्माष्टमीच्या दिवशी हळद मिसळून दूध अर्पण करा. रोगप्रतिकार शक्ती वाढते. श्रीकृष्णाला नारळ पाणी अर्पण केल्याने शरीरामधील उष्णता ही कमी होते. पाळण्यात लवंग व वेलची ठेवून पूजा करा. वास घेऊन श्वसन सुधारते. कृष्णाच्या मूर्तीसमोर दररोज पाणी उकळून ठेवा. वातावरणातील जंतू कमी होतात. जन्माष्टमीला 5 वेगवेगळी फळे अर्पण करा. शरीराला सर्व पौष्टिक घटक मिळतात. श्रीकृष्णाला आल्याचा तुकडा व तुळशीचे पान अर्पण करा. सर्दी खोकला टाळतो. देवघरामध्ये पिवळी फुले ठेवा. मानसिक आरोग्य सुधारते. कृष्णाला पांढरी साखर अर्पण करा. मन प्रसन्न राहते. देवघरामध्ये पितळेचा कलश ठेवून त्यात गंगाजल भरा. पाणी शुद्ध व आरोग्यदायी राहते. देवघरामध्ये तांदळाचा एक छोटा डबा ठेवा. घरातील अन्नधान्याची समृद्धी राहते. पाळण्याजवळ धूपदीप लावा. हवा शुद्ध राहते. सर्दी खोकलाही तुमचा कमी होतो.
मोरपंखाने अंगावर हलकेसे स्पर्श करा, नकारात्मक कंपन आणि भीती दूर होते. कृष्णाला गूळ पाणी अर्पण करा, रक्तशुद्धी व पचन सुधारते. तुपात माखन मिश्री मिसळून कृष्णाला नैवेद्य द्या, शरीरातील ऊर्जा टिकून राहते. केशर पाण्यात मिसळून कृष्णाला अर्पण करा, मानसिक ताण कमी होतो. मध्यरात्री 7 वेळा घंटा वाजवा, नकारात्मकता निघून जाते. देवघरात पितळेची बासरी ठेवून पूजा करा, घरात सुख शांती राहते. जन्माष्टमीला कृष्णाला तुलसी घालून पाणी अर्पण करा, शरीरातील रोगप्रतिकार शक्ती वाढते. मोरपंखाने घरातील सर्व कोपरे स्वच्छ करा, वाईट शक्ती दूर होतात. या दिवशी नारळावर हळद कुंकू लावून विसर्जन करा, संकटे नष्ट होतात. कृष्णाला पांढरी फुले अर्पण करा, मनाला शांती मिळते. देवघरामध्ये गोपीचंदनाचा शंख ठेवा, शुभ ऊर्जा वाढते. कृष्णाच्या चरणी 5 लवंगा ठेवून सकाळी घरात फिरवा, अडचणी कमी होतात. पाळण्याजवळ गंगाजल शिंपडा, घरातील तणाव कमी होतो. कृष्णाच्या मूर्तीसमोर हळदीचा तिलक करा, घरातील मतभेद संपतात. श्रीकृष्णाला गूळ आणि तूप अर्पण करा, नकारात्मक विचार दूर होतात. देवघरात गोपीचंदनाचा शंख ठेवा, शुभ ऊर्जा वाढते. कृष्णाला अर्पण केलेले तुळशीपत्र घरात ठेवा, वाईट नजर दूर राहते. रात्री मोरपंख उशाखाली ठेवा, मानसिक त्रास कमी होतो. पाळण्याजवळ लवंग ठेवून पूजा करा, भांडण वाद थांबतात. देवघरात पितळेची घंटी वाजवा, नकारात्मक ऊर्जा दूर होते. श्रीकृष्णासमोर सँडलवूड अगरबत्ती लावा, घरातील वातावरण शुद्ध होते. संध्याकाळी तुपाचा दिवा 4 दिशांना फिरवा, नकारात्मक कंपन कमी होतात. कृष्णाच्या चरणी केशर मिसळून दूध अर्पण करा, घरात शांतता येते. श्रीकृष्णाला मोरपंखाचा मुकुट घालून पूजा करा, घरातील वाईट शक्ती दूर होतात.
जन्माष्टमीच्या दिवशी पवित्र गंगाजलाने देवघर स्वच्छ करा. नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. कृष्णाला लिंबू मिरची अर्पण करून ते घराच्या मुख्य दरवाजाला लटकवा. वाईट नजर टाळते. पूजा झाल्यावर पिवळ्या मिठाईचा प्रसाद गरजूंना द्या. पैशातील अडथळे दूर होतात. देवघरामध्ये चांदीचा गोवर्धन पर्वत ठेवून त्याची पूजा करा. दीर्घकालीन समृद्धी मिळते. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र 108 वेळा म्हणा. नवे उत्पन्नाचे मार्ग खुलतात. श्रीकृष्णाला सोन्याचा रंग असलेले फुलं अर्पण करा. आर्थिक संधी वाढतात. कृष्णाला मध आणि तुपाचं मिश्रण अर्पण करा. व्यवसायामध्ये स्थैर्य येते. मोरपंखावर केशराचा तिलक करून देवघरात ठेवा. अचानक येणारे खर्च कमी होतात. जन्माष्टमीच्या दिवशी रात्री 11 मुखी रुद्राक्ष किंवा गोमेद रत्न समोर ठेवून मंत्र जपा. नोकरीमध्ये प्रगती होते. मूर्तीसमोर पिवळ्या कापडात 5 बदाम व साखरेचे खडे ठेवून पूजा करा. पैशाचा प्रभाव वाढतो. तुळशीपत्रावर हलका हळद कुंकू, हलके हळद लावून कृष्णाला अर्पण करा. व्यवसायातील अडथळे कमी होतात. दहीहंडीच्या वेळी प्रसाद वाटा. लक्ष्मीचा वास टिकतो. श्रीकृष्णाला पिवळे कपडे परिधान करून पूजा करा. धनप्राप्तीचा मार्ग सुकर होतो. 12 वाजता संपूर्ण कुटुंबाने आरती करा. घरातील मतभेद कमी होतात. कृष्णाला पायात चांदीचे पैंजण घालून पूजा करा. सुख समृद्धी वाढते. घरातील मुख्य दरवाजाला मोरपंख लावा. अडथळे व वाईट शक्ती दूर होतात. श्रीकृष्णाला तुपाचा दिवा दाखवा. आरोग्य आणि समाधान वाढते. कृष्णमूर्तीसमोर बासरी ठेवा. घरात प्रेम व एकता वाढते. कुटुंबासह भजन कीर्तन करा. नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. श्रीकृष्णाला पिवळे फूल अर्पण करा. पैशाची अडचण कमी होते. माखन मिश्रीचे नैवेद्य करून मुलांना वाटा. कुटुंबातील वाद निवळतात. मध्यरात्री तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावा. घरात शांतता व सौहार्द टिकते. श्रीकृष्णाला पिवळे फूल अर्पण करा. पैशाची अडचण कमी होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजचे हे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करण्याचे उपाय हे तुम्ही नक्की करा. नक्कीच तुम्हाला फळ मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.